नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सतरा फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सायली आणि अर्जुन दोघेही सुभेदारांच्या घरी परत आलेले असतात. तेव्हा मात्र आता पूर्ण आजी त्यांना अडवते आणि ती म्हणते की या मुलीला आम्ही आमची घरची सून मानत नाही. तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो की मानावंच लागेल, कारण या कायद्याने आणि धर्माने माझ्या पत्नी आहे सायली अर्जुन सुभेदार. तेव्हा मात्र आता लगेचच सगळे तोंड फिरून घेतात. पुढे मात्र अर्जुन म्हणतो, माझ्या आजीने आणि माझ्या मम्माने मला शिकवलं आहे की बायकोच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभं राहायचं आणि तेच मी करतो. त्यानंतर मात्र अर्जुन तिथे माप ठेवतो आणि आता त्यामध्ये तांदूळ वगैरे ठेवून आता सायलीला मात्र माप ओलांडून गृहप्रवेश करायला लावतो. सायली मात्र तसंच करते. त्यानंतर मात्र आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर राग असतो, परंतु सायली मनाशी म्हणते, या घरामध्ये माझा प्रवेश झाला आहे, आता लवकरच मी तुमच्या मनामध्ये प्रवेश करेल. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.